सततच्या पावसामुळे मोर्शी वरुड तालुक्यात शेतपिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. यातच संत्रा सुद्धा गळाल्याने संत्रा उत्पादकांचे मोठे नुकसान झाले आहे. यात मात्र प्रशासन पंचनामे करण्यास दिरंगाई करीत आहेत. अशाने नुकसान शेती आणि संत्रा बगीचाचे तात्काळ पंचनामे करण्यात यावी अशी मागणी युवा सेना जिल्हा प्रमुख उमेश शहाणे यांनी केली.
आज आम्ही अ, मोर्शी विधानसभेच्या हिवरखेड गावात आहोत आणि आज आपण बघू शकता की सततच्या पावसामुळं संत्र्याची झळ झाली चालू झालेली आहे. ही झळ एवढ्या मोठ्या पद्धतीनं आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे की आज आपण डोळ्यानं पाहू शकतो की एकतर संत्र्याला भाव राहत नाही आणि आलेला संत्रा हा डोळ्या देखत हा खाली पडून राहिला. आज हे सगळे संत्र जर पाहिले तर या संत्र्याचा दुसरा कोणताही उपयोग आता होणार नाही. हा सगळं सगळा संत्रा आता मातीमोल झालेला आहे. सध्याच्या परिस्थितीत बांगलादेशमध्ये जो काही प्रकार सुरू आहे त्या प्रकारामुळं यावर्षीच्या संत्र्याला भाव मिळणार नाही हे तेवढंच सत्य आहे. पण अ, शेतकरी तुटला न तुटला अ, जाऊ नये, तो अ, खचला जाऊ नये म्हणून आमची एक सरकारला विनंती असेल की सरकारने याकडे गांभीर्याने पाहावं आणि पंचनामे करून लवकरात लवकर पंचनामे करून शेतकऱ्याला मदत द्यावी, हे आम्ही यामार्फत मागणी करतोय.